आठवडाभरापासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सांगलीत जोरदार पाऊस सुरू आहे. राज्यात बावीस जुलैपर्यंत सरासरी एकशे तेवीस टक्के पावसाची नोंद करण्यात आली आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील बहुतांश धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर अनेक जिल्ह्यात गावांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापुरात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदी दुथडी भरून वाहते. जिल्ह्यातील विविध मार्गांवर पाणी आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. कसबा बावडा मार्गावर दोन फूट पाणी आल्यानं मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. पंचगंगा नदी घाटावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं शहरात पाणी येण्याची शक्यता असल्यानं नदीकाठी राहणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे पंचगंगेची पातळी बेचाळीस फूट दोन इंचांवर पोहोचली आहे. पंचगंगा नदी कोणत्याही क्षणी धोका पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जिल्ह्यातील एकूण एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली आहेत, तर राधानगरी धरण ब्याण्णव टक्के भरलं असून अलमट्टी धरणातून सुमारे पावणे दोन लाख इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कसबा बावडा इथल्या मार्गांवर पाणी आल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पात पाणी पातळी वाढली आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून नदीपात्रामध्ये सकाळी साडेसहा वाजतापासून चार हजार सातशे आठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नागरिकांनी नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि पात्रात तत्सम साहित्य, जनावरं असल्यास ती हलवण्यात यावीत असं आवाहन खडकवासला पाटबंधारे विभागानं केलंय. सांगलीच्या चंदोली धरण परिसरात चोवीस तासात एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत झालेला हा विक्रमी पाऊस असल्याची ही नोंद आहे. सांगलीत अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील अशाच ताज्या बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.